तर आज गेलो होतो आपण दिवाळीची जी काही खरेदी करायची होती त्याच्यासाठी आलो होतो आम्ही मार्केटमध्ये, जे की दिवे वगैरे पणत्या वगैरे मला घ्यायच्या होत्या आणि प्लस कपडेसुद्धा घ्यायचे होते, मुलांचे कपडे तर मी नंतर घेणार होते, पण मीनाक्षीला आणि मला सेम ड्रेस घ्यायचा होता, तर त्याच्यासाठी आम्ही आलो होतो.
कशा बरं पण त्या ते मला लय महाग वाटतं.
तर चला मीनाक्षीला मला ड्रेस घेतला, मी तुम्हाला घरी गेल्याच्यानंतर ते सगळं काही दाखवते. आता दिवाळी म्हटलं थोडंसं डेकोरेशन पण थोडंसं झालं पाहिजे, पण डेकोरेशनसाठी मी घेतले होते थोडेसे दरवाजांना लावायला तोरण वगैरे घेतले होते, ते सर्व काही मी तुम्हाला दाखवते. आकाशकंदील तर फक्त बघितलं होतं मी, आकाशकंदील आपल्याकडे गेल्या वर्षीचा जो आहे तोच लावायचा होता, कारण जशाच तसा मी ठेवून दिला होता, तो खराब नव्हता होत, तर काढून ठेवून दिला होता मी.
याच्यात कलर लाईटिंग लावलेला भारी वाटते असा कलर.
पण बघू शकते खूप छान आकाशकंदील वगैरे लागलेले होते.
काय प्राइस आहे त्यांची? तर हे पहा ड्रेस आणले तर हा मीनाक्षीचा ड्रेस आहे आणि वन पीस आहे, जे की आम्हाला सेम घ्यायचा होता. तर हा सेम आहे, तिला एम साईज घेतलाय, मला डबल एक्सेल साईज. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलर सेम भेटलाय आम्हाला, कारण खूप दिवसापासून आम्हाला सेम कलर घ्यायचा होता, तर ते भेटलं म्हणून आम्ही खूप म्हणजे हॅपी झालो. तर हा ड्रेस म्हणजे टॉप, त्याच्यावर पॅन्ट ही आणि ओढणी, जे की आमच्या मालकाने बघा सगळं खोलून ठेवले आल्या आल्या ही ओढणी त्याच्यावर. तर हे ड्रेस खूप छान आहे. आणि परत प्राईस दीड हजार. तर दोघीला दोन आणले, तर सेम माझा पण तोच आहे, हा मीनाक्षीचा आहे. तर अजून मुलांचे कपडे बिपडे घ्यायचे बाकी आहेत, हे आमचं झाले. आणि त्याच्यावर आम्हाला इयरिंग्स मॅचिंग पाहिजे होते, हे बघा दोघीला पण सेम सेम इयरिंग. तर आता आपल्याकडे नाही का जो आकाशकंदील होता ना, ते गेल्या वर्षी आणलेलं तसंच आहे, ते काढून ठेवता येत होतं, सेट करता येतं आपल्याला, ते तसंच आहे. तर मग हा आणलाय मी, म्हणजे छोटे छोटे लावायला हे आणले. तर हे तर हे कॉमन आहे आता, म्हणजे <laughs> सण असतोय. आणि हे जे आहेत ना, हे तोरण वगैरे आणलेत आपल्या घराला लावायला, डेकोरेशन वगैरे जरा वेगवेगळं, दोन्ही पण वेगवेगळे आहेत.
हम्म. कुठे दोरी?
<laughs> हा वेगवेगळे आहेत.
हा.
हे एक आहे आहोंच्या हातातलं ते, आणि प्लस हे आहेत ना, ह्या माळा आहेत, ह्या माळा आहेत, ह्या सहा माळा आहेत.
म्हणजे गळ्यात घालले कशा
हो पण ते फुटले काय?
पण ते होते ना वरती ते खोक्यात काढून पाहिजे.
कोण कुठं वरती कुठं? पण नवीन पाहिजेत ना, म्हणून एक डझन आणले तुम्ही. तर ह्या छोट्या छोट्या मला नाही का मोठ्यांना पंत्यापेक्षा <laughs> छोटे छोटे पंते आवडतात. किती छान वाटतात छोटे छोटे, म्हणजे फोटो वगैरे काढायला पण छान वाटतात.
असं पण बरं वाटतं ना.
तर आजचं एवढं झालंय.
हे कसं लावलं होते
हां, ते सोडायला असं दरवाजाला ते मेन गोष्टी इथं लावायच्यात मला. तर बघू आता सेट करू आपण पहिलं, मग तुम्हाला दाखवते मी. जे हे आहे ते फक्त मीनाक्षीचं माझं झालंय आणि हे डेकोरेशनचं झालंय. आकाशकंदील तर आहे आपल्याकडे, ते आणलं तर लाईटिंग आणायची बाकी, ते भाऊजीला संध्याकाळी आणायला सांगणार आहे. मुलांचे कपडे, किराणा बाकी आहे सगळं काही.
मम्मी आमचे कपडे
हां, तुमचे कपडे संध्याकाळी.
हे पप्पा
हे छान आणलं. पण जपून ठेवा, काढून तसं ठीक असो.
हा, याच्याशिवाय सणसूद नाही वाटत ना, छान वाटतं घरात. अजून
गोणीचं केलं, दोन्ही गोणीचे कापड.
हा ते काही असं, पण त्याला आकार पाहा ना किती छान ते. हे
ओके.
जिथून आपण कपडे घेतले ना तिथे आपल्याला एक गिफ्ट भेटले, जे की आहोनी मग अशीच खोलले आणि गिफ्टमध्ये नाही का मस्त पाट निघलाय, म्हणजे देवाचा पूजे वगैरे करायचा पाट खूप छान आहे. बघा, दरवर्षी काही ना काहीतरी कपडे घेतल्यावर गिफ्ट भेटतं. आता मुलांना पण घ्यायला सोपान.
चोपान चोपान म्हणते त्याला, चोपान पाट आपल्या तिकडे मंदिरात ठेवलं आता.
हां,
हो
मग ते ठेवून होते आता,
किती छान आहे,
मंजुरी मंजुरी.
खूप छान आहे. याच्यावर आला होता, कपड्यांवर गिफ्ट भेटले ते.
ते ठेवून होते आता.
हम्म.
मग संध्याकाळी आलो आशोला आणि दिदीला कपडे घ्यायला. तर दादाला ना ब्लेझर घ्यायचं होतं, तर आम्ही इथे ब्लेझर पाहत होतो, पण त्याच्या साईजचा काय आम्हाला ब्लेझर भेटलंच नाही. जोधपुरी वगैरे दाखवत होते, तर जोधपुरी त्याला ड्रेस होता माझ्याकडं ऑलरेडी लग्नासाठी घेतलेला, तर ब्लेझरमधूनच घ्यायचं होतं आम्हाला, पण भेटलं नाही. मग आम्ही दुसऱ्या दुकानात गेलो, तर जसं पाहिजे तसं ब्लेझर भेटलं आम्हाला. आणि दिदीचं दिदीचं चालू होतं ड्रेस कुठला घ्यायचा, तर दिदीचा हा ड्रेस जो आहे तो सेम आमच्यासारखा कलर भेटला, म्हणून आम्ही म्हटलं का हाच घेऊ. मग आम्ही हाच फायनल केला आणि हाच दिदीला ड्रेस घेऊन आलो.
मोठी होईल का साईज पण बघा. हा एक बरा बघा. हो, हे कलर आहेत खूप दिसतात.
हेच आहे घ्यायचं घे.
होय,
नाही, तो पॅकिंगला त्याला एक रुपया पॅकिंगला ठेवलं त्याला.
हम्म, हे एखादा माणूस येणार नाही का दादाला?
तीन नंबर आहे.
दीदी, हे तुला सेपरेट. दोघांना दोन. त्याला ते दिलं, मग हिला.
हे घे.
हम्म पण अभ्यास करायचा. तुला पण दिले बाळा.
हा, दिले.
हा, मग काय होतं?
Happy Diwali. Happy Diwali gift happy Diwali happy दिवाळीचे गिफ्ट मिळाले मला. हॅपी दिवाळीचे गिफ्ट मिळालं.